वारणा न्यूज मराठी त्यास विश्वासार्ह बातमीचा महाराष्ट्राच्या राजकारणात एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून खर तर एक अतिशय धडाकेच नेतृत्व म्हणून आपल्या सगळ्यांना ओळख असणारे अजितदादांचं आज अपघातामध्ये अकाली असं निधन झालं कार्यकर्त्यांनी काम कसं करावं कामाच्या दर्जाबद्दल लोकप्रतिनिधींनी किती जागरूक असावं विधिमंडळात विधिमंडळाच्या सदस्यांनी कोणत्या मर्यादांचं कसं पालन करावं किंवा मंत्री म्हणून विधिमंडळाचं कामकाज कसं करावं अशा अनेक दृष्टीनं स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केलेला लोकप्रतिनिधी आज आपल्यातनं गेला मला वाटते माझा आणि त्यांचा ऋणानुबंध जवळजवळ एकतीस वर्षापासूनचा एकोणीसशे पंच्याण्णव साली ते पहिल्यांदा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री असताना नगरला मी पहिला मोठा कार्यक्रम त्यांचा आयोजित केला होता आणि मग त्यांच्याबरोबर आमदार म्हणून मला काम करता आलं त्यांच्या मंत्रिमंडळात काम करता आलं आणि म्हणून मला असं वाटते की एका चांगल्या नेतृत्वाला महाराष्ट्र आज बोरका झाला त्यांच्या आत्म्याला शिरशांती तर लाभावी आणि त्यांच्या सुद्धा या आघातातून सावरण्यासाठी कर्मशुराला शक्ती द्यावी ही वारणा परिवाराच्या आणि माझ्या जनस्वराज्य परिवाराच्या वतीनं मी मनापासूनची आदरांजली व्यक्त करतो Subscribe now and press the bell icon. Never miss an update.